मित्रांनो, महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार नामक एक व्यक्ती, ती अशी व्यक्ती जी कधीच पराभूत होत नाही किंवा पराभूत जरी झाली तरी ती एका केंद्रस्थानीच असते. मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल बारा डिसेंबर हा शरद पवारांचा जन्मदिवस, अभिष्ट चिंतन दिवस. याच दिवशी पवार साहेबांचा जन्म झाला आणि पवार साहेबांनी गेली पंच्याऐंशी वर्ष, या पंच्याऐंशी मधल्या छप्पन्न वर्ष या देशाची सेवा केली, राजकारणामध्ये ते राहिले. त्याच्यामुळे त्यांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. मीडियावाले त्यांना एक चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर एक्सपोर्ट करत असतात. या सगळ्या गोष्टींमधून शरद पवारांची, शरद पवार कधी म्हातारेच होत नाहीत किंवा त्यांना म्हातारं व्हायचंच नाही असं नेहमीच आवडतं. परंतु शरद पवार हे नेहमीच काही ना काहीतरी झटके देत असतात. जसं की त्यांनी मागं महाविकास आघाडी केली, त्याच्यामधून शिवसेना बीजेपीपासून तोडली काय, त्याच्यानंतर पुढे अडीच वर्ष सरकार स्थापन केलं, परत सरकार गेलं, बाकीच्या बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर लोकसभा निवडणूक लढली, त्याच्यामध्ये त्यांच्याच पक्षामध्ये दोन फूट पडली. कोणतरी म्हणायचं की शरद पवारांनीच अजित पवारांना तिकडे पाठवलेले, निम्मी टीम तिकडे गेलेली, निम्मी परत येईल. परंतु लोकसभेत शरद पवारांचा विजय झाला आणि शरद अजित पवारांचा दारुण पराभव झाला. सेम तीच सिच्युएशन झाली, तसंच झालं, पण उलटं झालं. विधानसभेला अजित पवारांचा परा विजय झाला आणि शरद पवारांचा पराभव झाला. हे सगळं बघितलं, या सगळ्या गोष्टींमधून शरद पवारांवरती अजित पवारांच्या नेत्यांनी सुद्धा परत तोंडसुख घेतलं. पण नंतर त्यांनी सावरलं की काही झालं तरी शरद पवारांविषयी आपल्याला बोलायचं नाही, जे काय ते आपण धोरणाने टीका करायची, शरद पवारांना कुठेही टीकेचं धनी करायचं नाही. असं करत त्यांनी हे नियम पाळला आणि विधानसभेला भरपूर असं यश मिळवलं. भरपूर म्हणजे एक्केचाळीसच जागा आल्या त्यांच्या, पण त्यांनी लढल्याच किती, साठ जागा लढल्या होत्या, त्यातनं एक्केचाळीस जागा आल्या, म्हणजे चांगलंच त्यांनी त्या ठिकाणी स्ट्राईक रेट ठेवला आपला. पण कुठेतरी आता एक नवीनच चर्चा तयार झाली की त्या चर्चेमधून असं तयार झाले की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत आहेत आणि शरद पवार बीजेपीला सपोर्ट करतायत. केंद्रामध्ये सुप्रिया सुळेंना एक मंत्रिपद, महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील, रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड या तिघांना एक एक मंत्रिपद, असा विषय काहीतरी झालेला आहे असं मीडियाद्वारे आपण सर्वांनी पाहिलं असेल किंवा आपण ऐकलं देखील असेल. शरद पवार हे बीजेपीला केंद्रात सपोर्ट करतायत, केंद्रात सुप्रिया सुळेंना एक मंत्रिपद मागतायत आणि त्या मंत्रिपद मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन तीन मंत्रिपद देऊन, कारण आता तसाही विरोधी पक्षाला महाराष्ट्रामध्ये काही स्पेस राहिलेला नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारे विरोधी पक्षाची चालणारच नाही. काय आहेतच किती विरोधी पक्षातले एकोणपन्नास लोक आहेत, एकोणपन्नास लोकात कोण काय बोलणार आहे? आणि पुढे दोनशे बत्तीस जणांचं जर एवढं मोठं पाठबळ असेल तर या गोष्टी कुठेतरी शरद पवारांना काहीतरी त्यांचं राजकारणातली कसब त्या ठिकाणी जोडावी लागतेच आणि ते ते जोडतायतच. आता विषय फक्त असा झाला आहे की जयंत पाटील हे महाराष्ट्रामध्ये मंत्री होतील का? आणि महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील जर मंत्री झाले तर काँग्रेस शिवसेनेची काय भूमिका असेल उद्धव ठाकरेंची? कारण जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे, परंतु विरोधात राहण्यापेक्षा सत्तेत राहिलेलं कधीही चांगलं हे राष्ट्रवादी पहिल्यापासूनच जाणून आहे. त्यांना राष्ट्रवादीची जी लोकं आहेत ना त्यांना सत्तेशिवाय करमत नाही. ते एक एक दोन चार वर्ष राहू शकतात, पाच वर्ष सत्ते सत्तेशिवाय, पण परत त्यांना सत्तेत जायचं असतं आणि मग सत्तेत जाण्यासाठी ते काहीही करतात. आता मुळात विषय तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये किती स्पेस आहे किंवा किती भविष्य आहे ही नंतरची गोष्ट, पण सध्या विरोधात राहण्यापेक्षा जर सत्तेत राहिलो, दोन तीन मंत्रिपदं घेतली तर ते शरद पवारांना कधीही चांगलंच वाटणार आहे. एक मंत्रिपद जर केंद्रात सुप्रिया सुळेंना मिळालं आणि बाकी तीन मंत्रिपदं जर महाराष्ट्रामध्ये मिळाली तर कुठेतरी या गोष्टीचा छडा लागेल आणि लोकांची कामं होतील, लोक पुन्हा आपल्यासोबत येतील आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना इथं इथं त्यांचा जे केंद्रातून होतं, कारण अमित शहांसोबत त्यांची भेट झालेली, अदानींसोबत भेट झालेली, सो त्याच्यामुळं ते खूप मोठं एक कनेक्शन त्यांच्यासोबत आहे. ज्यावेळेस ते अदानींसोबत भेटतात त्यावेळेस ती भेट अशीच नसते, त्याला काहीतरी पाठीमागं पार्श्वभूमी असते. आणि याच अदानींना राहुल गांधी विरोध करतायत, उद्धव ठाकरे विरोध करतायत, परंतु शरद पवार कधीही अदानींना विरोध करत नाहीत आणि हेच त्यांच्या पत्त्यावरती पडतंय आणि हाच विरोध ते शमवण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये तीन मंत्रिपद तीन मंत्रिपद मिळतील त्यांना. त्याच्यामध्ये जयंत पाटील, आपले हे जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार या तिघांना महाराष्ट्रामध्ये मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि केंद्रामध्ये हे सुप्रिया सुळेंना एखादं चांगलं मिनिस्ट्री खातं त्या ठिकाणी देण्यात येईल असं अंदाज आहे किंवा असा एक कयास लावला जातोय. पण आता हे किती खरं आणि किती खोटं हे जोपर्यंत ते एक्सप्लेन करणार नाही तोपर्यंत हे समजणार नाही. पण एक कयास लावले जातात आणि अंदाज लावले जातात. तुमचं काय म्हणणं आहे, असं होऊ शकतं शरद पवार एवढा मोठा धोका महाविकास आघाडीला देऊ शकतात? तुमची जे काही मतं असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.